माणगांव तर्फे वरडी जिल्हा परिषदेचे महायुतीचे उमेदवार सौ.रेश्मा योगेश मिसाळ तसेच पंचायत समितीच्या गणातून उमेदवार महेश विरले यांच्या प्रचाराचा नारळ दहिवली इथे मरिआईच्या दर्शन घेऊन प्रचाराला सुरू करण्यात आले. त्यावेळी माजी सभापती अमर मिसाळ यांनी केलेले विकास कामाच्या जोरावर आम्ही निवडणुकीसमोर जात आहे. येणाऱ्या सात तारखेला महायुतीचा गुलाल उधळेल हीच.
जिल्हा परिषद गट आणि गण होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी प्रचारांचा शुभारंभ करण्यात येत आहे. त्या प्रसंगी मी सर्वप्रथम मरिआई चरणी, बजरंग बली चरणी, भगवान गौतम बुद्धांच्या चरणी नतमस्तक होतो आणि या ठिकाणी उपस्थित असलेले महायुतीचे सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू, उमेदवार या सर्वांना मी या ठिकाणी नमस्कार करतो. खरं तर या ठिकाणी मी निश्चितपणाने सांगेल की ग्रामपंचायत दहिलीतर्फे वरेडी ही माझी स्वतःची ग्रामपंचायत आहे. त्या ठिकाणी माझी पत्नी मेघा अमर मिसाळ या ठिकाणी सरपंच आहेत. जिल्हा परिषद वार्डामध्ये दहिवलीपासून ते किरवलीपर्यंत आठ ग्रामपंचायतीमध्ये आम्ही केलेल्या विकास कामं, मग त्यामध्ये आमदार महेंद्र शेठ थोरवे यांची कामं असतील, आपण बघताय जलजीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक गाव गावामध्ये आपण पाणी पोचवण्याचं काम केलेलं आहे, रस्त्यांची कामं केलेली आहेत, सामाजिक सभागृह केलेले आहेत, आरोग्याच्या माध्यमातून गटाराची कामं केलेली आहेत. आपण बघतोय आताच एकशे अडतीस करोड रुपयाचा प्रचंड मोठा निधी नेरळ कलम रस्त्यासाठी त्या ठिकाणी आमदार साहेबांनी मंजूर करून दिलेला आहे. त्याचं कामसुद्धा प्रगतीपथावर आहे आणि अनेक कामं जे अंतर्गत असतील गावागावांमध्ये हे आम्ही सर्वांनी केलेले आहे आणि त्या कामाच्या त्या विकासाच्या जोरावर आम्ही जनतेसमोर त्यांचा जनतेचा आशीर्वाद मागणार आहेत. आणि या ठिकाणी निश्चितपणाने मी सांगेल की दहिवलीतर्फे वरेडी ग्रामपंचायत असेल, कोल्हारे ग्रामपंचायत असेल किंवा इथून पुढे जेवढ्या ग्रामपंचायती असतील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आमचे महायुतीचे उमेदवार हे प्रत्येक बूथवरती आघाडी घेतील, जनतेचा नागरिकांचा आशीर्वाद घेतील आणि चांगल्या मताने विजयी होतील. धन्यवाद.